आज 17 जुलै तळोदा नगरीसाठी आनंदाचा दिवस. ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. आजचा दिवस म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके नेते, सर्वांना हवे हवेसे वाटणारे आणि सर्वांच्या हृदयात स्थान मिळवलेले माननीय माजी नगराध्यक्ष अजय भैय्या परदेशी यांचा जन्मदिवस. मागच्या 25 वर्षापासून या नगरीवर त्यांचे अधिराज्य आहे. अजातशत्रू असे भैयासाहेब, सर्वांना घेऊन चालणारे भैयासाहेब पुढच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी सर्वांनी ठाण मांडलेली आहे की ते पुनश्च नगराध्यक्ष होवो. त्यांच्या आज जन्मदिवसानिमित्ताने कमल परदेशी यांच्याकडून उपजिल्हा रुग्णालयात जे गरोदर माता आहे त्यांच्यासाठी बेबी किटचं वाटप करण्यात आलं. योगेश भाऊ मराठे, प्राध्यापक विलास डांबरे आणि सर्व मित्रपरिवारातर्फे रुग्णांना डॉक्टर पटले आणि चावडा आणि त्यांच्या स्टाफच्या साहाय्याने सर्व रुग्णांना ड्रायफ्रूट वाटप करण्यात आले, स्टाफला ड्रायफ्रूट वाटप करण्यात आले. या उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले डॉक्टर पटले आणि डॉक्टर चावडा यांच्या हस्ते. त्यांच्यासोबत सर्व टीम होती. त्याच्यानंतर या परिसरामध्ये जे असंख्य रुग्ण येतात त्यांचे नातेवाईकांना विश्रामासाठी 10 बेंचेसचे वाटप आजचे जे मानकरी आहे, ज्यांचा आज जन्मदिवस आहे, माननीय माजी नगराध्यक्ष अजय भैय्या परदेशी यांच्या वतीने 10 बेंचचे इथं लोकार्पण करण्यात येत आहे. आणि आपल्या सर्वांच्या वतीने भैयाचं पुढचे आयुष्य एकदम आनंददायी, सुखाचं आणि समृद्धीचं जावं आणि त्या या नगरीचे पुनश्च नगराध्यक्ष होवो ही शुभकामना देतो.